तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे रविवार आणि आम्ही चाललो आहोत नीलम आणि मी नांदगावला, म्हणजेच असलद्याला जातो. त्या ठिकाणी नीलमच्या मामाचं घर आहे, मामाची आई असणार आहे. आई आपल्याला आज चिकनची काहीतरी रेसिपी बनवून दाखवेलच. सो आम्ही नांद आम्ही नांदगाववरून फर्स्टली चिकन घेऊन जाणार आहोत. सो फर्स्टली आता आपण आम्ही इथून निघतोय. नीलम पण आली आहे, हाय कर का. <laughs> तर मम्मी पण आहे तिकडे. तर आम्ही आता निघतोय. तर फर्स्टली जाणार आहोत नांदगावला. तर मग चला जाऊया मंडळी, चला बाय बाय. <laughs> मम्मी आज घरी एकटीच आहे, तर चला. तर मंडळी, हे आहे आमचं नांदगाव आणि या ठिकाणीच आता चिकन घेतलं आहे. दोनशे ऐंशी रुपये किलो आहे चिकन. आणि या ठिकाणी आता आम्ही वडापाव खातोय. सो तुम्ही पण या वडापाव खायला, गरम गरम वडापाव, खूप सुंदर असा वडापाव लागतो या ठिकाणी, एकदम भारी टेस्ट असा. आता नाश्ता करतो दोघांना, नाश्ता करून असलद्याला जाऊ आणि मामाचं घर नीलमच्या ते दाखवू आणि आजी रेसिपी पण दाखवते आपल्याला चिकनचे. तर मग चला जाऊया नाश्ता करून असलद्याला. मंडळी, फायनली आम्ही आता असलद्याला पोचलो आहोत. हे बघा, हे बघू शकता, हे आहे नीलमच्या मामाचं घर. नीलम चालली पटपट. थोडंसं चिकन पण आणलं आहे कारण आजी एकट्याच असतात इथे. सो चला चलत चलत आणलंय मधल्या वाटेन. होय, मधल्या वाटेन. <laughs> हे बेळी बघा मंडळी नो, हे गेट भारी आहेत हे बघा. आणि हे आहे सुंदर घर. काय हो, काय करतास?
मला ते घालते पण नक्की तेच की नाही मला कळत नाही.
ते आता गेला मशीन आणायला.
ते मामाच मध्ये ना.
हो, बाळा गेला ते.
हे घ्या,
मी त्यांच्याकडे बघते.
काय बरे आहेस ना?
एकदम मजेत. तुम्ही?
कसे आहे?
एकदम भारी.
मजेत ना? आताच आठवण काढीत राहता, आताच आठवण काढीत
असं असं नाही.
बरं, आत्ताच आठव काढतो आम्ही.
राहतो. कशी येत म्हटला.
मी बघितलं त्यांच्याकडे त्या मामांकडे, पण म्हटलं.
तर मंडळी, चहा प्यायला या. तर चहा पितोय आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून चहा पिणं खूप भारी आहे. ही गोष्ट आपल्याला कुठे अनुभवायला भेटत नाही मुंबईमध्ये खास करून. आणि या ठिकाणी बघा, खूप सुंदर असा परिसर बनवला आहे आजींनी. या ठिकाणी खूप सारी झाडं पण आहेत. या ठिकाणी ठिकाणी पण एक घरटं आहे, हे बघा, पक्ष्यांना राहण्यासाठी पण खूप सुंदर अशी जागा आहे. आणि ही अननसाची झाडं आहेत आणि ही आहे चायची पात, जी की चायमध्ये घातली जाते आणि चाय एकदम सुंदर लागते. तो चिकूचं झाड आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हा जो पाला आहे तो मंडळी सुरपिणीचा पाला आहे.
तुम्हाला माहिती असेल नसेल, कारण हा पाला खूप रेअर ठिकाणी भेटतो. आम्हा आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळी जर कधी पोटामध्ये दुखायला लागला किंवा पोटाचे आजार काय असतील तर हा पाला खायचा. खूप गुणकारी असा हा पाला आहे, जेणेकरून सर्व पोटाचे जे काही आजार असतात ते लवकरात लवकर बरे होतात. सो हा पाला तुम्ही कधी खाल्ला असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा त्याची टेस्ट कशी लागते. एकदा खाल्ला तर परत कधी खाणारच नाही, हे तर नक्की आहे. तर चला थोड्याच वेळात आजी आपल्याला रेसिपी दाखवेल. कधी एक एकटेच गेलात लांजा?
आहे ना कपडा एकटीच गेली. रत्नागिरी गाडी आहे ना आमच्याकडे.
भारी फिर फिरताच भारी, पण आहे पण म्हणत होती आजी एकटे असून फिरता भारी,
मग काय मुंबईत एवढी माझे पोरगे सांगतात ना, तुमची सासू पण एकटी फिरत म्हणत मुंबईत, आमका घेऊन जायत, आमका एवढा माहिती नाही.
फिराक एक्सपर्ट. आधी मुंबईत खंय कामात होतास तुम्ही?
हा मुंबईत पन्नास वर्ष काढली.
खंय कामाक होतास?
कामात पहिले कुठे होती? अंधेरीक जायची. रोलेक्स
रोलेक्सच्या घड्याळाच्या कंपनीमध्ये.
नाही, ही लाईटीची बटणं बनवायची.
मग लाईटीचे बटणं. ते तेव्हा क कधीच्या सालात लागलेला तुम्ही?
ते माझ्या लक्षात नाही. हा तुम्ही व्हिडिओ करता असते.
<laughs> सांगा हो तुमचे
हा मी सांगते आपला.
नाही म्हणजे अंदाजे
तुमचे असे गजाली सांगा अंदाजे. ती पानं कसली?
ती दालचिनीची, दालचिनीची पानं माहेरसून आणलेली गेल्या, ती आता धुवून घेतली.
हा
तो दाखवा म्हणजे ते असं कर टाकतात.
तर मंडळी या ठिकाणी आजीने मस्तपैकी फोडणी पण दिलेली आहे. कांदा, तेजपत्ता, ते कुठला आहे,
कढीपत्ता, तेजपत्ता आणि लसूण, कांदा.
आणि लसूण. तर फोडणी देऊन झालेली आहे मस्तपैकी. हा स्पेशल आजीच्या हातचं. आज आम्ही चिकन खाण्यासाठी स्पेशली असलेला आलो आहोत.
वाटप कुठे ठेवलं आता घेऊन येऊ?
वाटप लावायचा ते हे शिजेपर्यंत वाटप होईल.
हम्म.
गरम मसाला
गरम मसाला
ते लाल व्हायला
चुलीवरचा खावकच मजा येता.
घेऊन जाऊन मुंबईला.
येऊन जाऊन म्हणजे दोन हजार वीस पासून तुम्ही गावाला, पाच वर्ष झाली.
हां हां झाले झालं मग.
आणि तो मसाला विकत घेतास की मालवणी मसाला?
होय, मालवणी मसाला
किती किलो आता, किती रुपये किलो झाला?
चारशे रुपये.
चारशे रुपये. आम्ही पण मुंबईत असलोच मालवणी मसाला वापरता.
मला दुसरं नाही आवडत.
जेवण चांगला होता आहे त्यांना,
आणि लाल पण दिसायला.
मस्तपैकी भडक. तिखट खातला ना गो? तिखट खातल ना? आजीच्या हातचा आता खातलाच.
चला आता अशा प्रकारे मस्तपैकी चिकन फोडणीला दिला आजीने.
मुंबईत ना किती काय केलंस ना तरी चव नाही.
हा, तर पाणी बिणीची चवच वेगळी असल्यामुळे ना जेवण पण वेगळा होता.
हं.
आजी क कलेजी इथे ठेवा, भात तर दिला.
अरे ते सांग.
हे बघा, हे बघा.
तुम्हाला दिसली बरी.
हा मग
बाबांनी काय विचारलं तर सांगा त्यांना.
हातात कशाला पकडताय?
हा
मी कलेजी एवढी मोठी
हा इथे इथे ठेवा, हे ठेवा.
थांबा थांबा, चटणी लागली आहे ना.
असं नाही, मसाला direct fry, special fry, tandoori fry.
सगळं मग ना
मंडळी या ठिकाणी बघा मी कलेजी फ्राय करतोय. एकदम भारी कलेजी लागतं अशी चुलीत भाजून खाव.
भाजा देत चांगली.
हा, आणि तोपर्यंत नीलम आणि आजी वाटण बारीक करतील, ते पण तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. वाटणामध्ये कोणकोणत्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या. आणि बघा आजीने वाटण सर्व भाजून ठेवलेलं आहे. आजी काय काय घेतलं त्याच्यामध्ये?
कांदा, लसूण, खोबरं, सुकं खोबरं.
आणि सुक्या खोबरा, ओला खोबरा नाही ना?
हा, ओलं नाही.
ओके. वाटण मिक्सरला लावायचं आहे, त्याच्या पुढची रेसिपी तुम्हाला दाखवतो.
हं.
तोपर्यंत माझी कलेजी करपेल ती बघतो. हे बघा.
चिमट्यान करा ना हात भाजेल.
हा हा मंडळीनं यावा, कलेजी फ्राय करते बघा, एकदम भारी.
चिमटे बाया ते
मंडळी बघा आता फायनली ही कलेजी आहे ती एकदम फ्राय झालेली आहे. थोडंसं मीठ लावलं नाही आहे, त्यामुळे मीठ लावून खाणार आहोत आम्ही. सो तुम्ही पण या खायला आणि अशी कलेजी कधीतरी नक्कीच भाजून खा, एकदम एक नंबर लाजवाब टेस्ट येते या कलेजीला. बघू शकता वास पण खूप भारी येतोय. सो तुम्ही पण या खायला. तोपर्यंत चला तुमका आणि माका, तुम्ही नाही खात?
मला नको, मी खाईन पण मला नको, तुम्ही खा.
नीलम नाही खात,
तुम्ही खावा दोघांनी. नीलम काय नाही काय,
नीलम नाही ना खात?
खाते मी.
नीलम खाते मला माहिती आहे.
कसं झाला गो तोंड भाजाता?
असती का
गरम गरम हा भारी, अळणी नाही ना?
तेव्हा तिकडे व्हिडिओ होत आहे.
तर मंडळी ना कलेजी खाऊ घ्या, एकदम भारी लागतं अशी भाजून खाव. पूर्वीची लोकं तर डोकी पण भाजून खायची, पाय पण भाजून खायचे. सो आता आम्ही कलेजी खाता. होय ना आजी? आधी खायचे ना, कारण तेव्हा भेटायचंच नाही.
भेटायचं नाही गरिबी.
हा, त्याच्यामुळे पाय पण सोडायचे नाही लोक. आम्ही पण खाले आहेत पाय बी भाजून.
खालेत बाबा, आम्ही पण खाले
हो, त्यावेळी, कारण चिकन म्हणजे कधीतरी महिन्यात नाही एकदा बघूक भेटायचा केव्हा तरी.
केव्हा तरी.
आणि आता काय आम्ही आठवड्यात खाता.
जेव्हा मिळत नाही होतं त्या पाहिजे होतं.
भारी आहे एकदम, कलर भारी लाल भडक मसालो भारी आहे पण
परती न परतून परतून ठेवते ना, तेलात परतायला लागतात. त्याला पाणी सुटलं ना मग कलर आला.
एकदम भारी आहे कलेजी, एकदम गरम गरम.
पाणी आधी नाही वतायचं, फोडणीला द्यायचा आणि हे करायचं.
वाफेर शिजवायचा ना, वाफेर शिज हां हां
हम्म. ते पाणी सुटेल ना तेव्हा नंतर मग हे पाणी घालायचं.
मग रशाक चव येता.
हम्म. झाकण मारून टाकायचं. ते मीठ घातलं ना का पाणी सुटतं ना.
हां हां
बाई जरा शिजून दे.
वाटण झाला ना बारीक,
होय हो झालंय काय
शिजल्यावर टाका.
लय पण मी गेली नाही.
कोंबडं जुना वाटतं, शिजाक लय टाइम घेता.
हम्म.
<laughs>
आता मस्त.
आणि ही मजा गॅसवर भेटली नसते, गॅसवर केला असता तर नाही हो. तुम्ही आपले करीत रावला असतात उभ्या राहा.
नाही नाही पण गॅसवर चव नाही लागत.
ते चवीसाठी दिला आम्ही <laughs> आजीच्या हातचा खाऊया होता.
हं.
आणि हे बघा ह्याच्यामध्ये मस्त कड आल्यावरती चिकन शिजल्यावरती आजीने वाटण घातलंय आणि ते ह्याला कड यायला द्यायचं. मग आपलं चिकन आणि या ठिकाणी पुऱ्या चालू आहेत, पुऱ्या रेडी होती. थांबा देतो मी वरती.
याचे पप्पा आले ना आणि मी केलंय ना त्यांना आधी टेस्ट करायला देत.
टेस्टिंग करणं मेन काम. चिकन झाल्या झाल्या <laughs> एवढं हो
एवढा पोटात जळजळ आले.
एकदम गरम गरम भारी, वास पण भारी येतात,
बघा तरी मीठ बीट काय लागला मसाला घालू का तर बघा. मी
भारी आला आपण, एक नंबर.
मीठ बीट मसाला लाल मसाला घालू काय?
नको काय नको,
मला वासानच कळत.
तेच काय करत नाही, सगळं व्यवस्थित आहे एकदम.
ते शिजलाय का बघा. मी वायलावर टाकतो, तुम्ही ते कढईत ठेवा.
चालेल ठीक आहे.
इथे शिजला
ते खाली ठेवता नाही तर
नाही खाली ठेवते, बारकं नंतर ते
मस्त.
मस्त मस्त.
तर मंडळी आता बघा वाजले दोन आणि आम्ही आता चाललो आहोत. आणि आजीला आजी बाय बाय. मस्तपैकी चिकन झालेलं. तर चला मग मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये घेतो रजा आणि आता आम्ही जातोय कणकवलीला घरी.
आणि साशी एक दाखवा,
तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुन्हा एकदा नक्कीच अजून काय काय रेसिपी घेऊन नक्कीच येईल.
आंबा मोहरला तो दाखवा.
आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत काळजी घ्या. सोयंद्रा बाय बाय मंडळी. चला चला आजी, Bye bye.
हा बरं आहे.